नमस्कार मित्रांनो, टाटा मोटर्समध्ये एक अतिशय अ, उत्कृष्ट अशी अप्रेंटिसशिप अपॉर्च्युनिटी आहे. याच्यामध्ये अ, हे इंजिनियर डिप्लोमा किंवा इंजिनिअरिंग किंवा ग्रॅज्युएशनसाठी नाही आहे. अतिशय दहावी किंवा दहावी पास जी मुलं आहेत त्यांच्यासाठी उत्कृष्ट अशी संधी त्याची आहे. क्लिअरली दहावी पास हे अतिशय महत्त्वाचं आहे, कारण ही ज्या अशा दहावी पास मुलांच्या अपॉर्च्युनिटी शक्यतो मार्केटमध्ये ओपन होत नाहीत, परंतु टाटा मोटर्सनी अशी अपॉर्च्युनिटी ओपन केलेली आहे. टाटा मोटर्सची फुल टाईम अप्रेंटिसशिप आहे ॲक्च्युली, त्याच्याबद्दल थोडीशी माहिती आपण जाणून घेऊया. त्याच्या आधी ज्या यूट्यूब चॅनलवर तुम्ही हा व्हिडिओ बघताय त्याला लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून आपण करिअरची सुरुवात कशी करायची आणि पुढचे तीस चाळीस वर्षामध्ये करिअरमध्ये काय काय होऊ शकतं याची सगळी चर्चा करत असतो. तर ही अप्रेंटिसशिप प्रोग्राम जो आहे तो टाटांचा जो आहे त्याच्यामध्ये ही फुल टाईम अप्रेंटिसशिप आहे. दोन वर्ष ड्युरेशन, कोर्स ड्युरेशन असणार आहे आणि जर वेल्डर ट्रेड असेल तर पंधरा महिन्याचा कोर्स आहे. क्वालिफिकेशन काय याच्यामध्ये? Freshly passed out, current year, clearly cleared S S C, दहावी पास पाहिजे किंवा आणि ती पण फर्स्ट अटेम्प्टमध्ये, सिंगल अटेम्प्टमध्ये दहावी पास असलं पाहिजे. सत्तर टक्के मिनिमम मार्क्स असले पाहिजेत एस एस सीमध्ये जनरल आणि ओ बी सी कॅन्डिडेटसाठी आणि साठ टक्के मिनिमम हे एस सी एस टी कॅटेगरीसाठी. सत्तर टक्के मार्क्स हे मॅथ्स आणि सायन्समध्ये कंपल्सरी आहेत. जनरल मॅथ्स not applicable, म्हणजे मॅथमॅटिक्स, गणित आणि सा शास्त्रामध्ये सत्तर सत्तरपेक्षा जास्त मार्क असले पाहिजेत. एज क्रायटेरिया चौदा वर्षापेक्षा जास्त वय असलं पाहिजे. Benefits offer stipend, free canteen आणि ट्रान्सपोर्ट फॅसिलिटीज. याचा स्टायपेंडचे डिटेल तुम्हाला ॲप्लिकेशन गेल्यानंतर टाटा मोटर्सकडून कळतील. ते ऑफिशियली कळलेले बरे, मी काहीतरी तुम्हाला सांगून फायदा नाही. तरी पण माझ्या अंदाजानुसार पंधरा वीस पंधरा ते वीस हजार रुपये प्रति महिना असण्याची शक्यता जास्त आहे. तर ह्याच्यामध्ये जे फॉर्म भरताना, ते ॲप्लिकेशन फॉर्म भरताना Trade Apprenticeship Fresher under Apprenticeship Act nineteen sixty one याच्याखाली आपण फॉर्म भरतो आहे. लोकेशन अप्लाइड फॉर, याचं हे अतिशय महत्त्वाचं आहे. तुमच्या जवळचं लोकेशन तुम्ही सिलेक्ट करू शकता. पुणे, सानंद, जमशेदपूर, लखनौ, पंतनगर, धारवाड याच्यापैकी जे सिलेक्शन तुम्हाला, जे लोकेशन तुम्हाला जवळ असेल ते सिलेक्ट करा. Full name, father's name, date of birth, permanent address, location, house, street, taluka, district, pin code, रा राज्य. जर तुमचा करंट ॲड्रेस सेम असेल तर किंवा वेगळा असेल तर तसा तो से से भरून टाका. जेंडर, कॅटेगरी, कॅटेगरी कोणती आहे ती, mobile number, email I D, guardian, parents mobile number, S S C pass pass month, S S C passing year, S S सीमध्ये मार्क किती मार्क्स पडले, मॅथ्समध्ये किती होते, सायन्समध्ये किती होते. तुमचा रेझ्युमे इकडे अपडेट करा. याच्यामध्ये महत्त्वाची गोष्ट जी मोबाईल ईमेल I D आहे तो मात्र तुम्ही असा टाका जो ज्याचा तुम्हाला ॲक्सेस नेहमी असेल, कारण याचे पुढची सगळे कम्युनिकेशन टाटा मोटर्सकडून होईल ते सगळं ईमेल I डीमध्येच होईल. त्यामुळे तो ॲक्टिव्ह असणं आणि त्याला आपल्याला ॲक्सेस असणं अतिशय महत्त्वाचं. तुम्ही जर रेझ्युमे केलेला असेल तर फाईल इकडे अपलोड करा. पी डी एफ, डॉक किंवा डॉक्स फाईल चालेल. Five M B maximum size आहे. इथे जे कॅप्चा येईल रिलोड केल्यानंतर तो तुम्ही कॅप्चा इथे केल्यानंतर तो इकडे फिल करा आणि या सगळ्या टर्म्स कंडिशन्स अप्लाय केल्यानंतर सबमिट करा.
तुमचे ॲप्लिकेशन टाटा मोटर्सकडे जाईल. टाटा मोटर्सकडे गेल्यानंतर त्यांची टीम जी आहे ती तुमचं ॲप्लिकेशन स्क्रुटनाइज करेल, स्क्रुटनी करेल त्याची आणि त्यानंतर तुम्हाला तुम्हाला कॉन्टॅक्ट केलं जाईल. तर ही अशी साधी सोपी प्रोसेस आहे. दहावी पास आणि टाटा मोटर्ससारख्या चांगल्या कंपनीमध्ये काम करण्याची संधी, दोन वर्षाचा अप्रेंटिसशिप कोर्स जो जास्त जो कंप्लीट झाल्यानंतर माझ्या अनुभवानुसार किंवा निरीक्षणानुसार मेजॉरिटी लोकांना ॲब्सॉर्ब केलं जातं. आणि जरी ॲब्सॉर्ब टाटा मोटर्समध्ये नाही झाले तरी पण टाटा मोटर्सची जी बाकीची वेंडर इकोसिस्टीम आहे, बाकीचे मॅन्युफॅक्चरर्स, सप्लायर्स, वेंडर्स वगैरे यांच्यामध्ये तुम्हाला शंभर टक्के, कारण टाटा मोटर्सचा जो ब्रँड आहे तो तुम्हाला मिळालेला असतो, तुमच्याकडे एक्सपिरियन्स सर्टिफिकेट असतं, त्याचा फायदा तुम्हाला आयुष्यभर होतो, हे अतिशय महत्त्वाचं आहे. आणि जर तुम्हाला करिअरच्या सुरुवातीलाच टाटा मोटर्ससारखा चांगला ब्रँड तुमच्या मागे उभा राहिला तर पुढची वाटचाल सोपी होईल, हे अतिशय महत्त्वाचं आहे. त्यामुळे तुम्ही या संधीचा अवश्य फायदा घ्या. हा जो ही जी लिंक आहे ते मी तुमच्यावर शेअर करतोय, त्याच्यामध्ये तुम्ही हे सगळं डेट ॲप्लिकेशन दिल्यानंतर सब अप्लाय करा, सबमिट करा आणि तुमच्या ईमेल आणि मोबाईलवर लक्ष ठेवा, जेणेकरून टाटा मोटर्स तुम्हाला जेव्हा कॉन्टॅक्ट करेल तेव्हा तुम्ही ते तो मोबाईल किंवा ती ईमेल उचलू वाचू शकाल आणि मोबाईल उचलू शकाल, तो कॉल घेऊ शकाल. तर जाताना सगळ्यात शेवटी माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, कॉमेंट करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, जेणेकरून जास्तीत जास्त रोजगाराच्या संधी, मग तो फ्रेशरसाठी असेल, फ्रेशरवर आपलं जास्त फोकस आहे सध्या, त्या जास्तीत जास्त लो रोजगाराच्या संधी जास्तीत जास्त लोकांपर्यंत कमीत कमी वेळेमध्ये पोहोचवण्यासाठी आपण प्रयत्न करतोय. आणि त्याचबरोबर करिअरच्या बाकी तीस चाळीस वर्षाच्या कालावधीमध्ये पण जे काही चढउतार आपल्या आयुष्यामध्ये येतात त्याच्याबद्दल पण आपण चर्चा करत असतो. तर तुम्ही या संधीचा अवश्य अवश्य लाभ घ्या. बाकीचे व्हिडिओ पण तुम्ही पहा, कारण बाकीचे करिअरशी रिलेटेड भर भरपूर गोष्टी आपण कव्हर करतो. ह्या मल्टिपल प्लेलिस्ट आहेत, ॲडमिशन आणि जॉब मिळाल्यानंतर पुढे काय वगैरे वगैरे असं, तर त्याचा तुम्हाला शंभर टक्के फायदा होईल याच्याबद्दल माझी मला अगदी कोणतीही शंका नाही. तर धन्यवाद. या अप्रेंटिसशिप ऑपॉर्च्युनिटीचा लाभ घ्या. All the very best. Thank you.